ती नाही बोलत. हाय हॅलो नमस्कार सर्वांना, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या चॅनलवरती. मी आहे साची आणि तुम्ही आज बघणार आहात माझी आणि ध्रुवीची मस्ती. मित्रांनो, ध्रुवीला पण इथे खेळायला आवडतं. ती काल आलेली सकाळी, पण मला स्कूल होतं काल म्हणून मी नव्हते आलेले. मग आज मी आले. बाय. तर आम्ही आता आलो बापट माळ्यात आहे ना, एक मंदिर पण आहे. मी ते फर्स्ट टाइम बघणार आहे. कशाचं मंदिर आहे गाई? हनुमान मंदिर. मी तुम्हाला एक मिनिट दाखवते बापट माळा. इथं बसायची सीट्स आहे, तिकडे पुढे गार्डन आहे, इकडे सगळं चालायचं.
हो, आज शनिवार आहे.
आज शनिवार आहे म्हणून आम्ही पहिला हनुमानचं दर्शन घेणार. आणि आम्ही जिथनं येतो तिथं पण एक हनुमानचं मंदिर लागतं, पण ते बंद होतं म्हणून आई बोलली की इथं पण आहे, इथं करूयात. इथं बघा खूप सारे लोक योगा करायला लागलेत. त्यांना हे बघा, ये पोचली. हे बघा इथं ग्राउंड आहे असा, आणि त्या साईडला पण एक ग्राउंड आहे. इथं हे झोपाळे, स्लाइड, झोपाळा, इकडं बदक, आणि हे मला हे मला हे आणि बदक लय आवडतं. थ्री मी पण बसले. गोल्या, गोल्या. आम्ही या झोपाळ्यात बसणार आता. ध्रुवी बसणार?
मध्ये बसायचं दीदी बरोबर.
हा दे तिला. ये. हा हा.
झोका गेली तुला गज पकड.
जुई, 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 जुई. है ना? मस्त मस्त आहे. आता इथे किती सारे गार्डन आहे. जर मी सगळं दाखवत गेले ना खूप वेळ जाईल, इतकं मोठं आहे. अमराई नंतर ना हेच मोठं आहे. तिथं मजा तर येत होता, पण तिथनं यायला ती नाही बोलत होती. तिथनं ती यायला नाही बोलत होती, म्हणून मी तिला हे घेऊन आले इकडं. चल जाऊया. One two three. तुटले का काय?
नाही नाही.
टू.
One two three ही माझी दुसरी आवडती स्लाइड. स्लाइड नाही बोलू शकत, पण ह्याच्यात लई कसरत करावी लागते, पण तेवढीच भीती पण वाटते. मला आहे ना खेळून झालं की एकच गोष्ट मला लय आवडतं, ते म्हणजे व्यायाम करायला लय आवडतं. हे तिथे गोल बसून खाली करायचं, ओलं नाही आलं मम्मा रडायचं नाही. तिला आम्ही ते झोपायला खाली घेतलं म्हणून रडायला नाही. लढायचं लढायचं नाही. हे बघा इथे बघा किती सारे आहेत. खाली उतरणार मम्मा कुठं? पला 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 पला. हा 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 हा.
कळून न देता.
इथं टाइम झालेला ते सकाळी सहा ते दहा पर्यंतच असतं ना. मग आता आम्ही किती आठ आठला आलो ना, आठला कस साडेआठला आलो म्हणून लय वेळ झाला.
साडेआठ.
तर आम्ही आत्ताच चाललोय आणि बाहेर आम्ही पिणार आहे Green tea.
Green tea.
कसं गोड की कडू?
छान छान गोड असते छान.
हा मग मी पिणार. कुठले कुठले असते असतात?
अ, परत हे तुळस, तुळशीचं पान.
कुठं?
ठीक आहे गेट.
ही आमची ग्रीन टी. आता ही एन्जॉय करणं मस्त लागतं. खट्टा लागतो जरा, गोड लागतं आणि एकदम असं गरम गरम. थांबा थांबा थांबा, कुठे चालला तुम्ही? अजून व्हिडिओ बाकी आहे. व्हिडिओ खूप मोठा होता ना, म्हणून मी दोन पार्ट मध्ये डिवाइड केले, फर्स्ट पार्ट आणि सेकंड पार्ट. आम्ही सेकंड पार्ट मध्ये म्हणजेच आम्ही आधी बापटमाळ्यात गेलो, बापटमाळ्यानंतर आम्ही गेलो हरिपूरला, नंतर हरिपूर हरिपूरच्या आधी आम्ही गेलो बागेतल्या गणपतीला, मग तिथनं गेलो आम्ही हरिपूरला. मग आता हरिपूरमध्ये गेल्यावरती आम्ही जी मी पप्पांसोबत ध्रुवीसोबत मस्ती केली ना, ती तुम्ही बघितलं ना इतकं हसेल ना तुम्हाला. तर पुढच्या पार्टमध्ये ते यायला लागले, तर मग ते बघायला विसरू नका. आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. फक्त सबस्क्राईब तरी करा, काय जाते तेवढं. माझ्या आता थर्टी सेवन सबस्क्रायबर्स आहेत आणि मला शंभर करायचे त्या महिशी, या सॉरी महिना नाही वर्षी तरी होतात का बघा आता. पण करा ना, काय जाते तेवढं, फक्त सबस्क्राईब करा. तर भेटत पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.